लाकूड तोड्याची जुनी गोष्ट आपण सगळ्यांनीच ऐकलेली आहे, पण मध्यंतरी माझ्या वाचनात लाकूड तोड्याची एक नवीन गोष्ट आली. ही गोष्ट आहे दोन लाकूड तोड्यांची. हे दोन्ही लाकूड तोडे जे आहेत ते आपापल्या ठिकाणी लाकूड तोडायचं काम करायचे. दिवसभर दोघंही काम करायचे. मधली जेवणाची सुट्टी वगळली तर दोघंही दिवसभर काम करायचे. पण दिवसाच्या शेवटी जेव्हा त्यांनी तोडलेल्या लाकडाची मोजणी केली जायची तेव्हा एका लाकूड तोड्याने तोडलेलं लाकूड हे जरासं अधिक असायचं. त्यामुळे ज्याचं लाकूड कमी होतं त्याला हळूहळू न्यूनगंड व्हायला लागला की आपण दोघं एकाच वेळेला कामाला सुरुवात करतो, आपण दोघं एकाच वेळेला आपलं काम संपवतो, मध्ये आपण सुट्टी सुद्धा एकाच वेळाची घेतो, तरी सुद्धा हा माझ्यापेक्षा जास्त लाकूड कसं काय तोडतोय? पहिल्यांदा त्याला याची उत्सुकता वाटायला लागली. मग त्यातनं त्याच्यात न्यूनगंड निर्माण झाला. मग त्यातनं त्याला वाटायला लागलं, अरे आपण जेवायची सुट्टी घेतो तेव्हा हा माझा लाकूड चोरून आपल्या ह्याच्यात टाकतो की काय? म्हणून त्यांनी काय केलं की जेवणाच्या सुट्टीचा कालावधी एकदम कमी केला. तो पटापट घास घ्यायचा, गिळायचा आणि त्याने तोडलेल्या लाकडापाशी येऊन बसायचा, त्याची राखण करायचा जेणेकरून त्याची चोरी होऊ नये. पण तो दुसरा जो लाकूड तोडा होता तो त्या जेवणाच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये कधीही त्या कामाच्या ठिकाणी फिरकलाच नाही. मग नक्की असं काय होत होतं की जो दुसरा लाकूड तोडा आहे त्याचं लाकूड तोडण्याची प्रगती किंवा त्याने तोडलेल्या लाकडांचं काम हे जास्त होत होतं. शेवटी न राहवून ज्या माणसाचं काम कमी होत होतं किंवा ज्याची लाकडं कमी तोडली जात होती त्याने शेवटी त्या दुसऱ्या लाकूड तोड्याला विचारलं की गेले अनेक दिवस आपण काम करतोय, आपण एकत्र कामाला सुरुवात करतो, सुट्टी घेतो, मी तर जेवणाची सुट्टी घेणंही बंद केलं आणि ठराविक वेळेला आपण काम बंद करतो, पण असं असून सुद्धा तू तोडलेल्या लाकडांची संख्या माझ्यापेक्षा जास्त कशी काय भरतीये? त्याच्यावर त्या दुसऱ्या लाकूड तोड्यानी अगदी साधं उत्तर दिलं. तो म्हणाला, काय आहे की आपण अर्धा दिवस काम करतो, त्या कुऱ्हाडीला काम पडतं, त्याच्यानंतर मी जेवणाची सुट्टी करतो, माझं जेवण झालं की अर्धा दिवस काम करून त्या कुऱ्हाडीची जी झीज झालेली आहे ती भरून काढण्याकरता त्या कुऱ्हाडीला मी नव्याने धार लावतो आणि ती नव्याने धार लावलेली कुऱ्हाड घेऊन उरलेल्या अर्धा दिवसाचं काम करतो. म्हणून माझं लाकूड तोडायचं काम हे जास्त प्रभावी होतंय किंवा माझ्या लाकूड तोडण्याची संख्या ही तुझ्यापेक्षा अधिक आहे. ह्या गोष्टींना आपल्याला शिकण्यासारखं बरंच काही आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्यापेक्षा एखादी व्यक्ती जेव्हा जास्त काम करत असते किंवा जास्त प्रभावीपणे काम करत असते तेव्हा सगळ्यात पहिले आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो, त्याच्यानंतर उत्सुकता निर्माण होते.
त्याच्यानंतर सहज मानवी स्वभावाप्रमाणे आपल्यापेक्षा तो चांगलं काम करूच शकत नाही ही भावना आपल्या मनात घर करते. मग त्यातनं तो आपलं काहीतरी चोरतोय की काय हा विचार आपल्या मनात प्रबळ होतो. म्हणून आपण करतो काय की आपलं जे काम आहे किंवा त्याची जी जेवणाची सुट्टी होती ती सोडून तो गरज नसताना राखण करायला बसतो. तसंच आपलं सुद्धा होतं की काही कारज नसताना केवळ दुसऱ्यावर संशय आला म्हणून आपण भलत्या गोष्टींमध्ये आपली शक्ती आणि वेळ वाया घालवत असतो, आपलं विचारशक्ती वाया घालवत असतो. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या गोष्टीतनं आपल्याला हे कळतं की त्या लाकूड तोड्यांनी जर पहिल्याच दिवशी विचारलं असतं तर पहिल्याच दिवशी त्या दुसऱ्या लाकूड तोड्यांनी क्लुप्ती सांगितली असती आणि ती वापरून यालाही आपलं काम प्रभावी करता आलं असतं. पण इथे आपला अहम सगळ्यात जास्त मध्ये येतो. जेव्हा आपल्याला कळतं की आपल्यासारखंच किंवा आपल्याच क्षेत्रातला एखादा माणूस आपल्यापेक्षा जास्त काम करतोय किंवा आपल्यापेक्षा जास्त चांगलं काम करतोय, तेव्हा पहिल्यांदा आता आपल्याला त्याच्या कामाच्या पद्धतीबद्दल शंका येते. तो चोरीमारी करतोय की काय असं वाटतं. ती शंका फिटली तरी सुद्धा तो जास्त काम नक्की चांगलं कसं करतोय हे त्याला विचारून जायचं, त्याला विचारायला जायचं आपलं धैर्य होत नाही. कारण त्याला विचारायला जायचं तर तो आपल्यापेक्षा जास्त चांगलं काम करतोय किंवा जास्त काम करतोय हे आधी मान्य करायला लागेल. आणि इथेच आपल्या सगळ्यांची सर्वात मोठी गोची होते. आपल्याला दरवेळेला असं वाटत असतं की आपल्यापेक्षा जो चांगलं काम करतोय की त्याला जाऊन विचारावं, पण आपला जो न्यूनगंड आहे किंवा आपला जो अहमपणा आहे तो या साध्या सोप्या गोष्टीच्या आड येत असतो. म्हणून जेव्हा तुम्ही कुठल्याही कार्यक्षेत्रात काम करत असाल आणि तुमच्यापेक्षा प्रभावी किंवा तुमच्यापेक्षा जास्त चांगलं काम जर कोणी करत असेल तर ह्या गोष्टीतनं शिकलेल्या दोन तीन गोष्टी कायम ध्यानात ठेवाव्या अशा आहेत. एक म्हणजे तो जास्त काम करतोय किंवा तो जास्त चांगलं काम करतोय याचा अर्थ तो तुमच्यातनं चोरीमारी करतोय असं नाही. दुसरी गोष्ट, तो ज्या अर्थी जास्त किंवा जास्त चांगलं काम करतोय त्या अर्थी त्याच्याकडे काहीतरी क्लुप्ती आहे, तो कुठली तरी युक्ती वापरतोय जेणेकरून समान परिश्रमामध्ये त्याला आपल्यापेक्षा जास्त चांगले निकाल येत आहेत, त्याला आपल्यापेक्षा जास्त चांगलं काम करता येत आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त किंवा जास्त चांगलं काम करणारी व्यक्ती भेटेल तेव्हा आपला न्यूनगंड किंवा आपला अहमपणा थोडा बाजूला ठेवून त्या व्यक्तीला प्रांजळपणे जर विचारलं तर ती व्यक्ती तुम्हाला सहकार्य करू शकेल किंवा त्या व्यक्तीने आपल्यात सुधारणा होण्याकरता, आपलं काम चांगलं होण्याकरता नक्की काय केलंय याची अगदी पूर्ण माहिती जरी नाही दिली तरी पुसटशी कल्पना तरी नक्की देऊ शकेल. कारण हल्ली व्यवहारात बरेचदा असं होतं की एखादा मनुष्य यशस्वी आहे किंवा एखादा मनुष्य काम चांगलं करतोय तर तो त्याचं शंभर टक्के त्याचं जी काही क्लुप्ती आहे किंवा युक्ती आहे ती तुम्हाला एखाद वेळ नाही सांगणार, पण तो कुठेतरी अंगुली निर्देश किंवा दिशानिर्देश तरी नक्की करेल.
आणि समजा तो करेल किंवा नाही करेल हा विचारच जर आपण करत राहिलो तर त्यातनं काहीच साध्य होणार नाही. कारण कसं असतं, प्रश्न विचारताना आपण एक लक्षात ठेवावं की प्रश्नाचं उत्तर काही आलं तरी तुमची परिस्थिती वाईट नक्कीच होऊ शकत नाही, झाली तर चांगलीच होईल. म्हणजे याच उदाहरणावरनं जर लक्षात घ्यायचं झालं तर या लाकूडतोड्याने त्याला प्रश्न विचारला, त्या प्रश्नाला समजा त्यांनी उत्तर दिलंच नसतं किंवा खोटं उत्तर दिलं असतं किंवा स्पष्टपणे मी तुला नाही सांगणार असं जरी सांगितलं असतं तरी ह्याची जी मूळची परिस्थिती आहे ती काही खराब होणार नव्हती किंवा ती काही बदलणार नव्हती. पण समजा त्या दुसऱ्या लाकूडतोड्याने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कोणी खरंच जर दिशानिर्देश केला, अंगुली निर्देश केला, सहकार्य केलं, क्लुप्ती किंवा युक्ती सांगितली तर मात्र तुम्ही आहे त्या परिस्थितीच्या वर किंवा आहे त्या परिस्थितीमध्ये कितीतरी सुधारणा करू शकता. म्हणून जेव्हा तुम्हाला तुमच्या आजूबाजूचा, तुमच्या कार्यक्षेत्रातला एखादा माणूस चांगलं काम करताना, प्रभावी काम करताना दिसेल तेव्हा आपला न्यूनगंड किंवा आपला अहंभाव थोडा बाजूला ठेवून त्याला विचारायचा एक प्रयत्न नक्की करा. त्याने तुम्हाला उत्तर दिलं काय किंवा नाही दिलं काय, तुमची परिस्थिती वाईट नक्कीच होणार नाही, झाली तर ती चांगलीच होईल. याच भावनेतनं असं जेव्हा जेव्हा होईल तेव्हा अशा लोकांचं मार्गदर्शन, सल्ला घेण्याचा प्रयत्न नक्की करा, त्याने आपला नक्की फायदा होऊ शकेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.